नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हिनिंग. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट येत होत्या की सर आमच्या TET संदर्भात या या शंका आहेत, या या गोष्टी आम्हाला डीपमधल्या त्या गोष्टी समजत नाही आहेत किंवा आम्हाला काही नियम अटींच्या गोष्टी थोड्याफार समजून सांगा, म्हणजे जेणेकरून आम्हाला फॉर्म भरताना किंवा कोण कोण पात्र आहे अपात्र आहे या गोष्टी थोड्याफार सांगा, जेणेकरून आम्हाला त्या गोष्टीचा फायदा होईल. पण विषयच असा आहे की काही विद्यार्थी पात्र झालेले आहेत, आपण म्हणतो की त्यांनी आता पुढे काय करायचं आहे, परत द्यायची का नाही द्यायची. सगळ्यात मुद्दा महत्त्वाचा येतो तो म्हणजे की आपण TET पात्र झालेलो असतो की काही जणांचं मत असतं की बाबा क्वालिफिकेशन म्हणजे आपण पात्रता किंवा त्या आपल्या प्रमाणपत्राची वैधता 5 वर्ष आहे, काही जण म्हणताय 7 वर्ष आहे. बऱ्याच जणांना माहीत नसतं की मध्यंतरीच्या कालखंडामध्ये आता त्याला 2-3 वर्षाचा कालखंड उलटला आहे, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना तो नियम माहीत नसेल. त्याची एकदा उजळणी करून देतो आणि मूळ मुद्द्याकडे येऊ आपण. बघा, मध्यंतरी म्हणजे साधारणतः 2021चा हा कायदा आहे की त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेस बघा हा GR घेतलेला आहे आणि तो सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे की जो TET संदर्भाचा त्यांनी एक काय केलेले नियम सांगितला आहे किंवा सगळ्यांसाठी लागू केला आहे संपूर्ण राज्यामध्ये, जिथं जिथं TET ज्या राज्यामध्ये घेतली जाते त्यांच्यासाठी सर्वांसाठी हा नियम आहे की तो म्हणजे मध्यंतरीचा कालखंडामध्ये म्हणजे हा 2021चा हा जो त्यांनी नियम सर्वांसाठी दिलेला आहे तो म्हणजे सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे तो नियम फक्त एकदा पाहून घ्या आणि त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की राष्ट्रीय अध्यापन शिक्षा परिषद टीचर काउन्सिल जो म्हणतो आपण केंद्रीय, तर याच्यामध्ये आपण माहित होतं की सुरुवातीला ज्यावेळेस TET झाली होती त्यावेळेस तिचा कालखंड त्याची वैधता ही 5 वर्षाची केली गेलेली होती. नंतरच्या कालावधीमध्ये परत ती 2 वर्षांनी वाढवली म्हणजे 7 वर्षाची केली गेली. परंतु ज्यावेळेस कालावधी बराचसा उलटला, 2001चा हा 9/6/2001चा हा आपल्या पूर्ण ऑल सेक्रेटरीज कमिशनरसाठी त्यांनी त्या गोष्टीचा नियम लागू केला गेला संपूर्ण राज्यासाठी, तो म्हणजे आता TET pass out ज्यावेळेस आपण होतो, TET असेल किंवा CTET असेल दोन्ही ह्याच्यासाठी की पात्र असणारा शिक्षक हा पूर्ण म्हणजे लाईफ टाईम म्हणूयात थोडक्यात त्याला, किंवा कायमस्वरूपी त्याला ती पात्रता धारण करता येते. म्हणजे ते तर शंका बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला असा प्रश्न विचारला, ते सर हे काय पात्रता आता संपत आली आहे का काय, की नवीन जी TET मध्ये विद्यार्थी येत आहेत त्यांच्यासाठी बऱ्याच जणांनी ह्याच्या आधी दिल्या त्यांना तो माहीत असेल, परंतु आता नुकतंच ज्यांचं D.Ed B.Ed complete झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांना ही गोष्ट माहीत नव्हती, त्यामुळे तो माहीत असणं गरजेचं, ह्या गोष्टी मला सांगणं गरजेचं होतं म्हणून ते अगोदर सांगतोय. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपल्याला पात्रता. बरेच विद्यार्थी असं म्हणतात की सर क्वालिफिकेशन काय आहे आपल्या दोन, मी माझं हे पात्रता आहे, या गोष्टी माझ्या म्हणजे TET कोणती देणं आम्हाला अपेक्षित आहे. आपल्याला माहिती आहे पेपर 1 आणि पेपर 2 आपल्यासाठी महत्त्वपूर्ण असा हा TETचा आहे. आपल्याला त्या TET मध्ये मला सांगायचं काय की क्वालिफिकेशन सगळ्यात महत्त्वाचं पेपर 1 ला हे एवढंच क्वालिफिकेशन महत्त्वाचं आहे. DTEd की पूर्वी D.Ed होता, आता DTEd हे तर क्वालिफिकेशन लागतंच लागतं पेपर 1 साठी. आणि त्यानंतर तो प्लस ग्रॅज्युएशन असेल, ग्रॅज्युएट असेल तर तो पेपर 2ही देऊ शकतो, म्हणजे अधिक पेपर 2ही देऊ शकतो. कोण की ज्याचं ग्रॅज्युएशन, हे आपल्यालाही माहिती आहे. आता इथं सांगायचं काय आहे की काही विद्यार्थी म्हणतात की बाबा पेपर D.Ed झालंय माझं पेपर, हा त्यांच्यासाठी पेपर एकच आहे. जे विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे की भविष्यात ते B.Ed करतील त्यांच्यासाठी मग ते दोन्ही पेपर उपयोगाला येतील आणि त्यांचा जो म्हणजे इयत्ता वाईज त्यांचा ग्राफ वाढेल आणि त्यांना वरच्याही वर्गाला शिकवण्यास मदत होईल. आणि आता मध्यंतरीचा निकालावरून आता ते एक सांगायचं की B.Ed वाल्यांसाठी फक्त आणि फक्त सेकंड पेपरच इम्पॉर्टंट आहे की जो त्यांना B.Ed म्हणजे B.Ed graduation किंवा B.Ed असणं गरजेचं आहे. ग्रॅज्युएशन B.Ed असेल तर अजूनही उत्तम, त्यांच्यासाठी पेपर 2. आता त्या तर गोष्टी मी सांगतोय. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं येत होतं की बाबा सर की मध्यंतरीच्या कालखंडामध्ये म्हणजे जे आता आपण पात्रता धारण केली आणि TET दिली आणि त्याच्यामध्ये हा मुद्दा सतत गाजतोय 55-60चा. आता पात्र तर झालोय आपण, बरेच असे मागासवर्गीय ह्याच्यामधून जे पात्र झाले, उदाहरणार्थ त्यांना क्वालिफिकेशन 82चं होतं, बरेच जण 82च्या 90 ह्याच्यामध्ये मार्क पडून ते क्वालिफाईड झाले. परंतु ज्यावेळेस सेकंड TET झाली ते एक नियम म्हणजे पूर्वी नव्हता व नंतर त्याचं ॲडिशन झालं, तो नियम म्हणजे की ज्यांनी मार्क 90 पेक्षा जास्त मिळवलेत, मग तो कॅटेगरीतला असोत किंवा ओपनमधला असू द्यात, ओपनचा तर ऑलरेडी त्यांना क्वालिफिकेशन 90च्या पुढे होतं, त्यांना ओपनच्या मेरिटमध्ये समाविष्ट केलं गेलं. आणि जे फक्त ज्यांनी पहिल्यांदा त्या आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे, अशा विद्यार्थ्यांना त्याच आरक्षणाच्या पुढच्या त्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट केलं गेलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे की जे आता पात्रताधारक विद्यार्थी आहेत त्यांना आता समजा जर पुढे अजून आपला स्कोर वाढवायचा असेल, बरोबर, की त्यांना आता आपल्या 82 ते 80च्या दरम्यान मार्क आहेत आणि मला फक्त आणि फक्त आता माझ्या कॅटेगरीमध्येच मला त्याचा उपयोग होतोय, त्या विद्यार्थ्यांसाठी काय करावं, म्हणजे ज्यांची इच्छा असेल परत पात्रता मिळवायची त्या विद्यार्थ्यांनी परत TET देऊ शकता. म्हणजे असं कंपल्सेशन नाहीये की TET एकदा पात्र झाल्यावर परत देण्याची, जे एखादा स्कोअर वाढवण्यासाठी देऊ शकतो. उपयोग काय होईल, समजा 90च्या पुढे जर मार्क मिळाले तर आत्ताचा जो नियम आहे, आता मुळात हा कसा जाचक असेल का योग्य आहे हा ती गोष्ट वेगळी, पण 90च्या पुढे मार्क मिळाले तर साहजिकच त्याला म्हणजे ओपनच्या ह्याच्यामधून त्यांना मेरिटमध्ये उतरण्यास फायदा होईल. आणखीन एक दुसरी गोष्ट विद्यार्थी बऱ्याच वेळा विचारत होते ते म्हणजे वयोमर्यादा. बघा, TET म्हणजे पात्रता धारण करण्याची कुठलीही अशी वयोमर्यादा नाही की जेणेकरून तो आपल्यासाठी अडथळा निर्माण करता येईल. तुम्ही म्हणजे अध्यापन, आता बरेच वेळ काही अध्यापन करत असतात. आता नुकतंच आपल्याला माहिती आहे की जे अनुकंप या जागेवरती ज्यांनी दावा म्हणजे त्यांची जे जाणार आहेत, आता ते सध्या नोकरीवरती आहेत, त्यांच्यासाठी आता 5 वर्षासाठीचा एक्स्ट्राचा कालावधी म्हणजे दिलेला आहे. कशासाठीचा, की त्यांना त्या 5 वर्षामध्ये TET pass out होऊन क्वालिफिकेशन म्हणजे त्याची पात्रता धारण करायची, तरच त्यांचं म्हणजे त्या नोकरीवरती हक्क दाखवता येईल. म्हणजे असा एक आत्ता नुकताच नियम, तो सुद्धा समजून घ्या. आणि वयोमर्यादाचं सांगायचं झालं तर अशी कुठलंही एज लिमिटेशन नाहीये की TET याच ह्याच्यामध्ये द्यायची. आता शेवटचा मुद्दा, बरेच जणांचा हा की प्रश्न असा होता की ॲपियर विद्यार्थी परीक्षा देऊ शकतात का? तर सांगायचं काय आहे, एकतर डीएड आणि बीएड, बरोबर आहे, या पेपर 1 साठी आणि पेपर 2 साठी. आता बरेच विद्यार्थी हे सध्या ॲपियर आहेत, बरोबर. ॲपियर याच्यासाठी की समजा डीएडच्या पहिल्या वर्षाला आहेत. आता असे विद्यार्थ्यांनी काय करायचंय की त्यांनी आपली TET द्यायचीच आहे आणि समजा ते पात्र झाले. आता ही फक्त पात्रता आहे, कुठल्या ते विद्यार्थी TET देऊ शकत नाही. काय देऊ शकत नाही? TET देऊ शकत नाहीत, कारण ती निवड प्रक्रिया आहे. तुम्ही पात्रता धारण करू शकता, TET देऊन तुम्ही क्वालिफाईड येऊ शकता, पण पुढे जाऊन तुम्हाला ते डीएडचं सेकंड इयर कंप्लीट करावं लागेल, किंवा बीएडला असताल तर बीएडचं क्वालिफिकेशन मिळावं लागेल, किंवा ग्रॅज्युएशन करत असताल.
याच्यासाठी ग्रॅज्युएशन महत्त्वाचं आणि ग्रॅज्युएशन करत असाल तर ते सुद्धा अगोदर तुम्ही ॲपियर म्हणून फॉर्म भरू शकता, क्वालिफाईड होऊ शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला अभियोग्यता चाचणी द्यायची असेल त्यावेळेस तुम्ही ती क्वालिफिकेशन अगोदर तुम्ही ते पात्रता धारण केलेली आणि नंतर तुमचे हे कंप्लीट म्हणजे तुम्हाला पुढे जाऊन टेटसाठी ते गोष्टीचा फायदा होणार आहे. म्हणजे सांगायचं काय, ह्या बरेचसे प्रश्न शंका बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होत्या, त्या सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या अशा बरेचसे शंका असतील त्या त्यावेळेस समजल्यानंतर मी त्या त्यावेळेस गोष्टी सांगत आहे. विद्यार्थ्यांना आणखीन एक तुमच्यासाठी महत्त्वाची की आम्ही नुकतीच एक बॅच आयोजित केलेली आहे ती TET 2024 की ज्यामध्ये आपण पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीही आपण पेपरचे एकाच बॅचमध्ये आपण विद्यार्थ्यांना फायदेशीर अशी एक बॅच आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांना आता नुकतं आता बघितलं आपण नुकतंच आता त्याचं नोटिफिकेशन किंवा TETचा फॉर्म भरण्याचा कालावधी संपत येईल आणि आपल्याला जो वेळ कालावधी खूप कमी राहतोय की त्यानंतर आपल्याला सामोरं जायचंय ते पात्रता परीक्षेसाठी. त्यासाठी आपण या बॅचचं आयोजन केलेलं आहे. संपूर्ण अशी मार्गदर्शन करणारी टीम तुमच्यासमोर उपलब्ध आहे. TETचे बरेचसे अनुभवी अशी टीम, मी स्वतः की जो TET दोन्हीही क्वालिफाईड आहे, संपूर्ण प्रक्रियेतून गेलेलो आहे. माझे बरेचसे सेशन तुम्ही यूट्यूब लाईव्हही पाहू शकता. बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र याच्या माध्यमातून बऱ्याच वेळा मी तुम्हाला विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतोय. बघा, ही संपूर्ण अशी मार्गदर्शन करणारी टीम तुमच्यासमोर उपलब्ध आहे. लवकरात लवकर बॅच जॉईन करा, जेणेकरून एकदा का तुम्ही ती पात्रता धारण केली की आपल्याला माहिती आहे कायमस्वरूपी आपल्याला त्या झंझटीतून मुक्तता होते. आणि सगळ्यांचं स्वप्न जे काय की एक शिक्षक बनण्याचं आपलं स्वप्न जे साकार करण्यासाठी जी मेन परीक्षा आहे कोणती, TET, शिक्षक अभियोग्यता चाचणी, याच्यासाठी आपण प्रिपेअर होऊ, क्वालिफाईड होऊ आणि एकदा TET qualified झाल्यानंतर कायमस्वरूपी आपण त्या बंधनातून मुक्त होऊ, म्हणजे आपल्याला पुढे जाऊन शिक्षक बनता येईल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अशाच काही शंका असतील तर नक्की वेळोवेळी मी त्याच्या संदर्भात तुम्हाला माहिती देईल. चॅनलला नवीन असताल तर चॅनल लाईक जरूर करा, चॅनल व्हिडिओ लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. ठीक आहे, thank you, bye.